शेतकरी मित्रांनो, एस पी के नैसर्गिक शेतीमधील विषमुक्त केमिकल फ्री असा हा पिवळ्या मुगाचा आज पहिला दिवस आहे तोड्याचा. आज पहिल्या दिवशी मुगाची तोडणी चालू झालेली आहे. तर असा हा पिवळा मूग तुम्हाला हा का बघून घ्या शेतकरी मित्रांनो, पिवळा मूग बघायचा आहे का? बघा, हा आपला पिवळ्या मुगाची तोडणी चालू आहे. तर आताच पिवळ्या मुगाच्या जात्यावरील डाळीसाठी बिना केमिकल बिना पॉलिश दगडी जात्यावर हाताने केलेली डाळ कोणाला लागत असेल तर कृपया बुकिंग चालू आहे. बुकिंगसाठी नंबर देतो पंच्याण्णव एकोणऐंशी त्रेसष्ट अडुसष्ट एकसष्ट. परत वेळेस परत एक वेळेस सांगतो, nine five seven nine six three six eight six one या नंबरवर तुम्ही व्हॉट्सॲप करून आपल्या हिरवा गावरान मुगाची डाळ, पिवळा गावरान मुगाची डाळ आणि उडीद डाळ ह्या डाळीसाठी तुम्ही व्हॉट्सॲप करून आपली बुकिंग देऊ शकता. शेतकरी मित्रांनो, पूर्णपणे केमिकल फ्री अशी ही पिवळ्या मुगाची डाळ आपण तयार करणार आहोत. हिरव्या मुगाची डाळ आपण अशी तयार करणार आहोत. तर अशा पद्धतीने बघा शेतकरी मित्रांनो, आपलं हे आता मूग काढायला चालू आहे. तर ह्याला आपण जीवामृत, पेरताना घनजीवामृत, सप्तधान्य अर्क असे निविष्ठा टॉनिक वापरून ह्याला आपण पूर्णपणे तयार केलेलं आहे. तर आज पहिला दिवस आहे, तोडा चालू आहे शेतकरी मित्रांनो. तर आपण असा हा एक एकर मूग केलेला आहे. चला तर बुकिंगसाठी संपर्क तुम्हाला सांगितला आहे. यूट्यूबला असाल तर कमेंट करा, तुम्हाला नंबर देण्यात येईल. फेसबुकला असाल तर कमेंट करा, नंबर देण्यात येईल. इंस्टाग्रामला असाल तर कमेंट करा, नंबर देण्यात येईल. शेतकरी मित्रांनो, सगळीकडे आपल्याला हा व्हिडिओ बघायला मिळेल. इंस्टाग्रामला असाल तर तिकडं पण ग्रुपला बघायला भेटेल. चला धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय गोमाता.